नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या सर्वांकडे भरपूर असे जुने ब्लाऊज पीस असतात, काही ओटीमध्ये मिळालेले असतात तर काही साड्यांवरचे असतात. मग आपण महिला काय करतो की ब्लाऊज पीस तसेच घरामध्ये पडून ठेवून देतो, तर असं अजिबात करायचं नाही आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप सोप्या सुंदर असं वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत आणि अगदी बनवायला खूप सोपं आहे, कोणीही बनवू शकतात. फक्त आपल्याला या ठिकाणी जुना ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, म्हणजे असा ओटीत मिळालेला जरी तुम्ही प्लेनवाला ब्लाऊज पीस घेतलात तरीही चालेल, शक्यतो आपल्याला प्लेनच ब्लाऊज पीस या ठिकाणी वापरायचा आहे. तर बघा, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा. तर बघा, मी या ठिकाणी एक ब्लाऊज पीसचा अगदी थोडासा तुकडा या ठिकाणी घेतलेला आहे. संपूर्ण ब्लाऊज पीससुद्धा मी घेतलेला नाही आहे. ब्लाऊज पीसचा अगदी छोटासा तुकडा मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर व्यवस्थित आता याची जी घडी आहे फोल्डिंग अशी तयार करून घेत आहे, जेणेकरून सेम आकाराच्या ज्या पट्ट्या आहेत त्या मला कट करता येईल. यासाठी तुम्ही अशा घडी करून पट्ट्या कट करू शकतात किंवा व्यवस्थित टिक करून देखील मोजमाप घेऊन देखील त्याला कट केलं तरीही चालेल. तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही याला कट करू शकतात. आणि हो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, या ठिकाणी व्यवस्थित आता माझ्याकडे दुसरं कोणी नव्हतं एक्स्ट्राचा माणूस पकडायला, म्हणून मी हे स्वतःच व्यवस्थित करत आहे. व्यवस्थित त्याला कट करून घेत आहे, जेणेकरून सर्व जे भा भाग आहे ते वे एकसारखे राहतील, कमी जास्त होणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. तुमच्याकडे एखादा एक्स्ट्राचा माणूस असेल तर तुम्ही त्याची मदत घेऊन देखील याला व्यवस्थित कट करू शकतात. आता तुम्हाला मी या ठिकाणी ब्लाऊज पीसचा अगदी थोडासा तुकडा कट करून हे दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपण अगदी थोड्याशा तुकड्यापासून सुद्धा हे भरपूर असं मोठं तयार करू शकतो. यासाठीच मी थोडासाच तुकडा घेतलेला होता, जेणेकरून तुम्हाला हे व्यवस्थित समजेल. आणि बघा, व्यवस्थित आता सर्व ज्या पट्ट्या आहे एक साईडच्या एक आकाराच्या या ठिकाणी कट करून झालेल्या आहे आणि एवढ्याशाच कपड्याच्या भरपूर अशा पट्ट्या देखील आपल्याला क भेटलेल्या आहेत. तर बघा, तुम्ही असं नाही की म्हणजे एकच कलर वापरू शकतात, तुम्हाला जो कुठला कलर आवडत असेल दोन कलर तुम्ही या ठिकाणी वापरले तरीही चालेल. आता बघा, त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे सुई आणि दोरा. खालच्या साईडने व्यवस्थित असं अडकवण्यासाठी मी त्याला तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे एक अशी ब्लाऊज पीसची जी क पट्टी कट केलेली होती ती घ्यायची आहे. आणि बघा, सुईमध्ये एकदा खालून आणि एकदा वरतून अशा पद्धतीने व्यवस्थित याला विणत जायचं आहे, म्हणजे सुईमध्ये अडकवत जायचं आहे. खूप सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही हे तयार करून बघशाल त्यावेळेस तुम्हालाही वाटेल की खरंच खूप सोपं आहे. आणि बघा, असं व्यवस्थित याला गोल आकारामध्ये फिरवून घ्यायचं आहे. आणि बघा, लगेचच आपलं एक फूल असं तयार झालेलं आहे. आता तुम्हाला हे फूल बघून नक्कीच समजलं असेल की आपण काय तयार करतोय ते. तर बघा, आता गणपती, गौरी अशा भरपूर वेगवेगळे सण सु सणासूद सुरू होत आहे. मग दसरा येतो, दसऱ्याला देवी वगैरे बसवतात. त्यानंतर गणपती, त्यानंतर गौरी, नंतर दिवाळीला देखील आपण डेकोरेशन करतो घरामध्ये लक्ष्मीच्या फोटोच्या तिथे, तर त्यावेळेससुद्धा तुम्ही या पद्धतीचा वापर करू शकतात. आणि असं नाही की तुम्ही एकाच कलरचा वापरू शकतात, वेगवेगळ्या जर कलरच्या तुम्ही ह्या माळा जर तयार केल्या तर अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुमचं अतिशय सुंदर डेकोरेशन तयार होईल. आणि बघा, मी या ठिकाणी फक्त एक ब्लाऊज पीसचा अगदी थोडासाच तुकडा घेतलेला होता. तुम्ही जर संपूर्ण ब्लाऊज पीस जर वापरला तर भरपूर अशा लो लांब लांब माळा ज्या आहेत त्या तयार होतात. आता तुम्ही एक कलर हा, त्यानंतर पुन्हा थोडासा वेगळा कलर अशा पद्धतीने देखील हे तयार करू शकतात आणि बघू शकतात खूप सुंदर तयार होत आहे. अगदी माझासुद्धा विश्वास बसला नाही की मी एवढं सुंदर हे तयार केलेलं आहे, जे की बाजारात जसं मिळतं सेम त्या पद्धतीने तयार झालेलं आहे आणि कुणालाच कळणार नाही की तुम्ही हे जुन्या ब्लाऊज पीसपासून तयार केलेलं आहे. खूप सुंदर तयार होतं आहे, नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करायला अजिबात विसरू नका. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या रंगाचे देखील तयार करू शकता. तुम्हाला जो कुठला रंग आवडत असेल किंवा जो कुठला रंगाचा ब्लाऊज पीस तुमच्याकडे असेल त्या ब्लाऊज पीसपासून तुम्ही अशा प्रकारचे जे माळा आहे, तोरण आहे ते घरच्या घरीच तयार करू शकतात, ते पण एक रुपयाही खर्च न करता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते. आणि बघा, अगदी आपल्या गणपती बाप्पाला जर तुम्हाला मनापासून काही जर करायचं असेल तर अशा पद्धतीने फ्री ऑफ कॉस्टमध्ये ह्या माळा नक्की तयार करा, जेणेकरून आपल्या हाताने बनवलेली जी वस्तू आहे ती खरंच गणपती बाप्पाला खूप आवडेल आणि दिसायलाही खूप सुंदर दिसेल आणि पैशांचीही भरपूर अशी बचत होईल. त्यामुळे नक्की ट्राय करा. आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करायलासुद्धा अजिबात विसरू नका. तर बघा, खूप सुंदर आहे. मी असेच नवनवीन व्हिडिओ नेहमी अपलोड करत असते. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.